Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त pune महानगरपालिका आणि सर्व NGO मिळून आपण पर्यावरण सप्ताह साजरा करत आहोत. हा पर्यावरण सप्ताह 5 जून ते 12 जून अशा 7 दिवसासाठी असणार आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे विषय आपण पर्यावरण संबंधी घेतलेले आहेत. विशेषतः पंचमहाभूतला धरून पृथ्वी, जल, वायू, आकाश, अग्नी या धर्तीवर आपण वेगवेगळे प्रोग्राम अरेंज केलेले आहे. तर कार्यक्रमामध्ये आपण सर्वप्रथम अजान वृक्ष आणि सुवर्ण पिंपळ याला जलार्पण करूयात. आणि हे करण्यापूर्वी मी डॉक्टर सचिन पुणेकर जे पर्यावरण शास्त्रज्ञ आहेत यांना विनंती करेन की त्यांनी हे अजान वृक्ष आणि सुवर्ण पिंपळाबद्दल थोडक्यात माहिती द्यावी आणि त्यानंतर मग आपण जलार्पण कार्यक्रम घेऊ. डॉक्टर सचिन पुणेकर.
येथील संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधीवर जो ज्ञानवृक्ष आहे, ज्याला विजडम ट्री असं म्हटलं जातं, त्याचं नाव आहे अजान वृक्ष. तर माऊलींच्या समाधीवरचा आणि सिद्धपेठातला मूळ असलेला त्या मूळ वृक्षाचं हे रोप आहे. त्यामुळं त्याच्यामधला जो सकारात्मक भाव आहे तो भाव सर्वदूर करण्याच्या दृष्टिकोनातनं त्या वृक्षाचं हे रोप आहे. आणि शिवाय त्याच्या जोडीला सुवर्ण पिंपळ, जो सर्वांना माहिती की कुबेरानं स्वतः तो लावलेला पिंपळ आहे, त्याला सुवर्ण पिंपळ असं म्हटलं जातं. आळंदीमध्ये माऊलींच्या संजीवन समाधीसमोर तो वृक्ष आहे. मी थोडक्यात फक्त सांगतो की अजान वृक्ष म्हणजे नक्की काय. आपल्याकडं गुरुजी सरांना कल्पना आहे की नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय, वारकरी संप्रदाय ही एक मोठी परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये अनन्यसाधारण महत्व असलेला जो देववृक्ष आहे त्याचं नाव आहे अजान वृक्ष. नामदेव महाराजांनी याचं नाव अजान वृक्ष असं ठेवलं, परंतु त्याच्यापूर्वी साहित्यामध्ये याला अनेक नावं होती. त्याच्यामध्ये मग गोरक्षवल्ली, गोरक्षगुल्म, पूर्णधन, निधी, योगिनी, शांभवी अशी विविध नावं दिलेली आहेत. आणि सर मला सांगायला आनंद होतो की it act as a brain stimulator. आणि भोसले सर आपल्याला कदाचित आठवणीत असेल, कदाचित आपण स्लाइड शोला जर थांबू शकला तेव्हा आपण बघू की श्री क्षेत्र आळंदीमधला अजान वृक्ष जेव्हा कार्तिक एकादशीला तुमच्या उपस्थितीत आणि माननीय चंद्रकांतदादा पाटील होते तेव्हा विना मंडपात पंढरपूरला आपल्या हस्ते त्याचं जलार्पण करून आपण विठ्ठल चरणी तो ठेवला होता आणि त्याचं एक पत्रक देखील आपण त्यावेळेला रिलीज केलं होतं. तर अजान वृक्ष याचा महिमा हे संत नामदेव असतील, संत एकनाथ असतील यांनी गाऊन ठेवलेलं आहे. It acts as a brain stimulator, त्याला न्यूरो स्टिम्युलेटर असं म्हटलेलं आहे की म्हणून तो ज्ञानाशी निगडीत असलेला एक ज्ञानवृक्ष आहे. म्हणून त्याचं पूजन आणि त्याचं जलार्पण करून आजच्या एकंदरीत कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करणार आहोत.
यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी प्रथम माननीय महापालिका आयुक्त यांचं स्वागत करण्यासाठी माननीय माधव जगताप यांना विनंती करतो.
की त्यांनी तुळशीचं रोप देऊन माननीय आयुक्त यांचं स्वागत करावं. यानंतर माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त इस्टेट्स यांचं स्वागत करण्यासाठी माननीय माधव जगताप यांना विनंती करतो. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे पाहुणे श्री डॉक्टर सिराज भरूचा यांचं स्वागत करण्यासाठी जगताप साहेबांना विनंती करतो. यानंतर वंदनाताई यांचं स्वागत करण्यासाठी माननीय जगताप साहेबांना विनंती करतो.
सर तिकडनं करा सर, तिकडनं करा.
तसेच पथ विभागाचे HOD Awaskar यांचं स्वागत माधव जगताप साहेब करताय.
Thank you sir.
त्यानंतर नंदकिशोर जगताप साहेब यांचं स्वागत जगताप साहेब करतात आहे आणि निशा चव्हाण मॅडम यांचं स्वागत जगताप साहेब करतात.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.